हॅलो, नमस्कार. ही एक छोटीशी जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. ही देशोन्नती या वृत्तपत्रामध्ये दिनांक 17 डिसेंबर 2024ला आलेली ही जाहिरात आहे. ही बघा, मोठी केली तर अक्षरं जरा फाटतात, त्यामुळे आपण जरा छोटीशी जाहिरात करू. ओके, बघा, असे छोट्याशा ह्याच्यात पाहू. ही आहे ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला, अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित, म्हणजे ही सुद्धा अल्पसंख्याक आहे. ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव, जहा जे आहे असं हे लिहिलं, जहा, तालुका जिल्हा अकोला, म्हणजे अकोला जिल्ह्यातील बाभुळगावमधील तालुका आहे, तालुक्यातील शाळेची जाहिरात आहे. शिक्षण सेवकाचं एकमेव पद एक, सर्व विषय शिकवण्यासाठी पाहिजे आणि 16,000 रुपये मासिक वेतन. पाहून घ्या, 16,000 रुपये जे आहे ते मानधनावर आहे. माध्यम मराठी आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC D.Ed, म्हणजे 12वी D.Ed किंवा 12वी DTEd पाहिजे आणि सोबतच TET असेल किंवा CTET असेल किंवा दोन्ही असेल तरी चालेल. हे पद रिक्त होण्याचं एकमेव कारण म्हणजे सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेलं आहे शिक्षण सेवकाचं. आणि वय जे आहे, वयोमर्यादा त्यांनी दिले की 18 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त वय असले तरी चालेल. 43-44चं जरी असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, कारण का हे अल्पसंख्याक संस्था आहे. आणि नियुक्ती जी आहे ती नियुक्ती इयत्ता पाचवी या अनुदानित तुकडीवर तुमची नियुक्ती केली जाईल, त्यासाठीच हे पद भरायचे आहे. अशा आशयाची जाहिरात होती. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 29 डिसेंबरला, म्हणजे आजपासून समजा 13-14 दिवस बाकी आहे, ह्या दिवशी रविवारला सकाळी 11 ते 3 वाजता ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव जागीर, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. बापू, स्वखर्चाने जायचं, मुलाखत द्यायची आणि मग या ठिकाणी जॉईन व्हायचं. अशा प्रकारे अध्यक्ष किंवा सचिव शाळा समिती यांनी ही जाहिरात दिली आहे आणि ही जाहिरात अत्यंत महत्त्वाची वाटली म्हणून मी या ठिकाणी टाकलेली. आज दुसऱ्या कोणत्याही पेपरमध्ये ह्या जाहिराती आलेल्या नाहीत, फक्त देशोन्नतीला आलेली आहे, त्यामुळे मी या ठिकाणी ते व्हिडिओ बनवत आहो. तर सदर व्हिडिओ छोटासा असून तुम्हाला आवडला असेल, नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून एखाद्याचं भलं होईल हा दृष्टिकोन बाळगून. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. धन्यवाद.